मेडीटेशन करणे ही काळाची गरज आहे, कारण ह्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यातच दिवसभरात काही पॉझिटिव्ह लोकं भेटतात तर काही निगेटिव्ह विचारांची लोकं भेटतात. अशातच पॉझिटिव्ह लोकांपेक्षा निगेटिव्ह लोकांचा प्रभाव आपल्यावर सर्वात जास्त पडतो आणि त्याचा परिणाम म्हणजे आपली चिडचिड होते. बऱ्याचदा तर बाहेरचा राग घरात निघतो आणि विशेष म्हणजे आपली मानसिकता हळूहळू निगेटिव्ह बनू लागते. ह्या सर्वांवर एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे मेडीटेशन करणे. मेडिटेशनचे तसे अनेक फायदे आहेत, जसे की स्मरणशक्ती वाढणे, दिवसभराचा स्ट्रेस कमी होतो, मनाला आनंद आणि शांती मिळते, उत्साह वाढतो, अनामिक भीती कमी होणे, असे अनेक फायदे मेडिटेशनमुळे होतात. परंतु मेडीटेशन करणे एवढे सोपे नाही. मेडीटेशन करणे म्हणजे एकाग्र होणे, मन शांत ठेवणे, एकाच ठिकाणी 10 ते 15 मिनिटे शांत बसून राहणे, मनात कुठलेही विचार येऊ न देणे. परंतु हे एवढे सहज नाही. बरेच जण मेडीटेशन करायला बसतातही, परंतु डोळे मिटताच मनात विचारांचे थैमान सुरू होते आणि मग मेडीटेशन होतच नाही. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला ह्या त्रासाला सामोरे जावे लागणार नाही. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपलं शरीर अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश ह्या पंचतत्वांनी बनलेलं आहे. ज्यावेळी आपण सकाळी उठतो त्यावेळी पंचतत्वे जागृत असतात. त्यामुळे मेडीटेशन करण्यासाठी सकाळची वेळ सर्वोत्तम मानली जाते. मेडीटेशन करण्यासाठी एक शांत जागा शोधा, जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करू शकणार नाही. मग तुम्ही मेडीटेशन एका बंद खोलीत किंवा मग सूर्योदयाच्या आधी वरती टेरेसवर देखील करू शकता. मेडीटेशन शक्यतोवर सकाळी उठल्यावर करा, कारण तेव्हा मन आणि शरीर दोन्ही फ्रेश असतात. किंवा मग ज्या दिवशी तुम्हाला सकाळी शक्य नसेल तेव्हा रात्री झोपण्याच्या 10 ते 15 मिनिटे आधी करा. या दोन्ही वेळेला बाहेरून येणारा आवाज आणि प्रदूषण अतिशय कमी प्रमाणात असते. मेडीटेशन करण्यासाठी बसताना खाली चटई किंवा तुमच्याकडे जे असेल त्यावर तुम्ही बसू शकता. बसताना मात्र तुम्हाला ज्या पोझिशनमध्ये कम्फर्टेबल वाटेल त्या पोझिशनमध्ये तुम्ही बसू शकता. फक्त पाठीचा कणा ताट असणे गरजेचे आहे. त्यानंतर हळूहळू डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा. डोळे मिटल्याबरोबर डोक्यात विचारांचं थैमान सुरू होईल. अशा वेळेस जो तुमच्या डोक्यात विचार येईल तो पूर्ण समजून घ्या. मग तो भयंकर निगेटिव्ह विचार देखील असू शकतो. विचार समजून घेतल्यावर लगेच मनातल्या मनात नेक्स्ट बोला, म्हणजे तो विचार पुन्हा कधीही तुमच्या डोक्यात येणार नाही. पुन्हा दुसऱ्या वेळेस विचार आल्यावर विचार समजून घेऊन पुन्हा नेक्स्ट बोला. असं करता करता तुमचं डोकं आणि मन कधी शांत होईल हे तुम्हालाही कळणार नाही आणि डोक्यातले विचारसुद्धा पळून जातील.
त्यानंतर मात्र एकही विचार तुमच्या डोक्यात येणार नाही. त्यानंतर हळूहळू तुमचं लक्ष दोन भुवयांच्या मध्ये जो केंद्रबिंदू असतो त्यावर लक्ष केंद्रित करा. असं इमॅजिन करा की तुम्ही खाली बसलेले नाही आहात, तर तुमचं शरीर संपूर्ण हलकं झालेलं आहे. आणि जेव्हा तुमचं मेडिटेशन पूर्ण होईल तेव्हा हळूहळू डोळे उघडून दोन्ही हात एकमेकांवर चोळून चेहऱ्याला लावा. अशा तऱ्हेने तुम्ही तुमचं मेडिटेशन पूर्ण करू शकता. ह्या व्हिडिओद्वारे मी माझा छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.